आता चंद्रकांत पाटलाला काय अक्कल आहे रे, बुंगरी ते त्याचं विचारता पन्नास बारे.
भारतीय जनता पक्षाचे नेते चंद्रकांत पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणावर पंढरपूर येथे प्रतिक्रिया दिली होती. त्यावेळी त्यांनी मोठा दावा करताना आरोपही केले होते. पाटील यांनी जरांगे पाटलांचे हे आंदोलन फक्त राजकीय आरक्षणासाठी सुरू आहे, त्यासाठीच त्यांची धडपड सुरू असून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही असा दावा केला होता. या आरोप आणि दाव्यानंतर आता जरांगे पाटलांनी चंद्रकांत पाटलांवर जोरदार पलटवार केला आहे. त्यांनी चंद्रकांत पाटील तुम्हाला अक्कल आहे का असा सवाल करत थेट इशारा दिला आहे. नेमकं जरांगे पाटील काय म्हणाले हे तुम्हीच बघा.
छत्र्या वाटायच्या असत्यान, कोणाला रेनकोट वाटायचे असते, वाटेव म्हणा आम्ही एक रुपया देत नाही तुला, आणि आम्हाला रेनकोट छत्र्याची गरज नाही, आम्ही आमचा पावसात झोडपू. हे दुकानदार आता बंद केलेत मी, समाजाच्या जीवावर फाळके हाणणारे हे बंद करून टाकलेत. यांना समाजाच्या जीवावर पैसे कमायचे आहेत, मी तेच बंद केलेत. पण यांचा हळूहळू माझ्या संग राहून काहीच सुरू आहे. तर मी भासदेशी नाव सांगून दे, तो इतका देवारा होईन, तुला वाटतं असन मी दादा आहे फादा आहे. इथं लोक पायाखाली ढोपरीत असते धरून, दादा नाही फादा नाही काही नाही. मग आम्ही इज्जत देतो ते सांभाळ. तुला पुन्हा एकदा सांगतो, आम्ही इज्जत देतो ते सांभाळ. सगळे सगळ्याला पोटभर ताकदवर असतात तेवढे, असं काय नाही कोण दादा नसतो काय नसतो, फक्त इज्जत करीत असतात प्रत्येकजण. प्रत्येकजण प्रत्येकाला खंबीर असतो. मग कुणी लेचं पेचं नसतं इथं, हे ध्यानात ठेवायचं सगळ्यांनी. पुन्हा एकदा सांगतो शेवटचं, महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कोणालाही पैसे द्यायचे नाही. आपण आपलं काय करायचे, गरिबाची सेवा तुम्ही येऊन करा, किंवा तिकडून पाठवलं तर येताना आता ट्रकाच्या ट्रका लोक भरून आणायला लागले. कुणी सांगत आहे का नाव? उगाच पैसे काढी देत काय करतेत. समाज मोठा करा दिला सोडून आणि छापायचंच बघत आहे. आम्हाला वाटलं लई इमानदारी पळत होतं काय नू. आणि शेवटचा मुद्दा, उद्यापासून मी आता काल आणि आज पाणी पिलो, उद्यापासून पाणी फिनिश सगळं उपोषणाचं मी बंद करणार. सरकार मागण्याची अंमलबजावणी करत नाही, त्याच्या लक्षात येत नाही आहे, त्यामुळं उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे. आमरण उपोषण कडक सुरू करणार, उद्यापासून पाणीसुद्धा बंद. आणि पाचवा मुद्दा, मराठा समाजाच्या एकाही पोरानं दगडफेक अमुक तमुक करायचं नाही. समाजाला खाली मान घालावं लागेल असं एकही पाऊल कोणी उचलायचं नाही. सगळ्यांनी शांत राहायचं. यांना किती आपल्यावर अन्याय करू द्या, अत्याचार करू द्या, मला तुमच्याकडून शांतता पाहिजे. काही करून तुम्हाला मी आरक्षण देणार आहे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त तुम्ही शांत राहा. चंद्रकांत दादा पाटलाला म्हणा, आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांचे चांगले काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं तर तू नीट राह. तू उपसमितीचा अध्यक्ष होता, तोच व्हॅलिडिट्या रोखल्या होत्या, हे आम्हाला माहिती आहे. मराठीच्या शाख होऊ नको, इथून पुढं बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा, नाही तो हा निटोबा मराठे काढतील मग. कारण या चंद्रकांत पाटलानेच आमच्या व्हॅलिडिट्या रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्याहून, हे आम्हाला चांगला माहिती. त्यामुळे इथून पुढं वचवच करू नको, कारण तो का लय लांब नाही. कोल्हापूर म्हणजे तो आमच्याच राजघराण्या घराण्याच्या कचाट्यात आहे, हे ध्यानात ठेव मग. आता चंद्रकांत पाटलाला काय अक्कल आहे रे, भोंगरी ते त्याचं विचारता पन्नास बारे, त्याला अक्कल असते ठेवलं असतं का, त्याच्यामुळे त्याला काढून टाकलंय.